नमस्कार मित्रांनो, मी सागर शिगवण, कोकण एक रंगभूमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तर आज मी चाललो आहे फायनली हळदीला, परंतु तुम्हाला माहितीच असेल आता शिमगा उत्सव चालू आहे. कोकणी माणसाचा प्रिय सण गणपती आणि शिमगा, त्यामुळे होळी म्हटलं की फिरते खेळ येतात. त्यामुळे कालपासून आमचे वाडीतील फिरते खेळ सगळे बाहेर पडले. तर आज आपण फिरते खेळ देखील तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत. तरी चला आपण जाऊया आपल्या गावाला. म्हणजेच आज खेळ असतील माणूसकोंडला. तर तुम्हाला कोकणची लोककला म्हणजेच बहुरंगी नमन, त्यातले जेव्हा थाप पडते शिमग्याला ते फिरते खेळ मी तुम्हाला दाखवणार आहे आज या व्हिडिओमार्फत.
गुगल पे फॉर बिझनेसवर 200 रुपये मिळाले.